नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या सगळ्या गोडताईंना आज श्रावणातल्या चौथ्या सोमवारच्या आणि श्रीकृष्ण जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी सकाळीच इकडे महादेवाची अभिषेक करून घेतलेला आहे. बघू शकता सुंदर असा अभिषेक केला. आणि आज मला मी फुलं तर आज विकतच आणलेली होती आणि आज शिवमूठ आहे जवसाची, शिवमूठसुद्धा मी इकडे वाहिलेली आहे. तर सगळं खिचडी वगैरे करून सीताफळीला सीताफळां काही पिकलेले दिसले, त्याच्यामुळं मी उपवासाचे ते घेऊन आले. सासूबाई म्हटले घेऊन ये काढून. तर बघू शकता इकडं मस्त अशी सीताफळं आलेले आहे, खूप उंच आहे पण ते. त्याच्यानंतर मी चार वाजता आम्ही म आमच्या जे हरिहर केशव गोविंदाचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो. तर बघू शकता इकडं खूप अशी गर्दी होती आणि श्रावणातल्या सोमवारी खूप गर्दी असते, बरेच भाविक दर्शनासाठी येतात. आणि हरिहर केशव गोविंदाचं मंदिर म्हणजे साक्षात शंकर भगवान तेथे अवतरलेले आहे, त्याच्यामुळे खूप सारं असं महत्त्व श्रावण महिन्यात इथे आहे. तर बघू शकता मी तर शिवपिंडात शिवमूर्ती तिथेच वाहिलेली होती घरीच, त्याच्यामुळे इथं काही वाहिली नाही, नुसतं दर्शन घ्यायचं होतं. तर अशा प्रकारे सुंदर असं दर्शन घेतलं आणि मस्त अशी रांगोळी देवाच्या मंदिरात पण काढलेली होती, खूप सुंदर रांगोळी होती, बघू शकता. आता आतमध्ये मंदिरात सुद्धा मी असं दर्शन घेतलं. तर हे आमचं हरिहर केशव गोविंदाचं मंदिर खूप प्राचीन मंदिर आहे. तर दर्शन घेऊन मी इकडे आले तर इकडे थोडीफार अशी जत्रा भरलेली होती. जत्रेमध्ये थोडीशी फिरले, थोड्या थोड्या काही वस्तू बघितल्या. आणि नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना श्रावणातल्या चौथ्या सोमवारच्या आणि श्रीकृष्ण जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज चौथा सोमवार आणि श्रीकृष्ण जयंती दोन्ही पण बरोबरच आलेला आहे आणि बऱ्याच बायका दोन्ही पण उपवास धरतात, तर बारा एकादशीचं फळ मिळतं. तर नक्कीच सगळ्या महिला असे धरीत असतील. आणि आज श्रावणातल्या चौथ्या सोमवारला शिवमूठ जवसाची श्रावण महिना हा जवळ जवळजवळ एकाहत्तर वर्षांनी आपल्याला असा श्रावण महिना आला आहे की त्याची सुरुवात पण सोमवारी आणि शेवटचा पाचवा सोमवारी, तो शेवट पण पाचव्या सोमवारी झालेला आहे, त्याच्यामुळे खरंच खूप असं महत्त्व आहे. तर बघू शकता. चला तर आता मी शिवलीला अमृतचा अकरावा अध्यायाची तयारी करून घेते. आणि तर इकडे माझा अध्याय वाचून झाला आहे आणि बघू शकता इकडे मी श्री स्वामी केंद्रातून जे नित्यसेवेचं पुस्तक आहे ते माझं इतकं जुनं झालेलं होतं, जवळजवळ सतरा अठरा वर्षाचं पुस्तक आहे. तर ते खराब पण झालेलं होतं थोडं, त्याच्यामुळे असं नवं नवं मागून घेतलं. नवं खरंच खूप छान आहे, खूप सारी माहिती आहे त्यात.
आता त्याच्यानंतर इकडे मुलांसाठी काही त्यांनी उपास धरलेले नाही, त्यासाठी थोडी भेंडी केली आणि त्यांना अशी साधीच भेंडी आवडते, त्यांना कांदा वगैरे घालून भेंडी आवडत नाही. आणि साधीच भेंडी आमच्या घरात सगळ्यांनाच आवडती, मीठ मिरची लसूण घालून मस्त अशी भेंडी झाली. इकडे थोड्याशा गरमागरम पोळ्या पण केल्या. तर बघू शकता आता अशा प्रकारे माझा स्वयंपाक झाला. आणि मी यात्रेतून इथे कप आणलेले आहे, म्हणजे असं कप होते पण थोडे मला आवडले डेली यूजसाठी तर आणलेत. आणि एक लाटणं हे आणलं, म्हणजे बेलन पण म्हणतात त्याला. आणि आता इकडं उपवासासाठी मी शेंगदाण्याची आमटी करते आणि भगरीचा भात. आणि भाताबरोबर मला आमटी आवडते शेंगदाण्याची. तर संध्याकाळचे बारा वाजले होते आणि इकडं सगळ्या महिला अशा जमलेल्या होत्या आणि आमच्याकडं गल्लीमध्ये एकत्रच श्री द श्रीकृष्ण जयंती साजरी केली जाते. सगळ्या महिला एकत्र येऊन पूजा करतात आणि घरात काय आमच्याकडं करत नाही. का करत नाही, पहिल्यापासूनच करत नाही, मला पण माहीत नाही. फुगाड्या वगैरे खेळतात. तर चला आजच्या व्हिडिओची एंडिंग इथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.